माझं नाव लक्ष्मीबाई दशरथ कुर्रे, राहणार खुजडा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. बाई पंढरी पंढरी पाहिली लई बाऱ्या, सांगते बंदवाला गंगाद्वाराच्या पाहिऱ्या, सांगते बंदवाला गंगाद्वाराच्या पाहिऱ्या, गंगाद्वाराच्या पाहिऱ्या तुम्ही दाखवा सोयऱ्या, दाखवा सोयऱ्या गंगाद्वाराच्या पाहिऱ्या. आणि पंढरपुरात नव्हती कोणाची वळख, नव्हती कोणाची वळख, फोटो रस्त्याला ठळक, देवाबाई विठ्ठलाची फोटो रस्त्याला ठळक, नव्हती कोणाची वळख, फोटो रस्त्याला ठळक. बाई पंढरी पंढरी पाहिली बाई पंढरी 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 पाषाणाची, आवड मला दर्शनाची देवाबाई विठ्ठलाची, आवड मला दर्शनाची देवाबाई विठ्ठलाची. पंढरी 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 पाषाणाची, आवड मला दर्शनाची देवाबाई विठ्ठलाची. भरली चंद्रभागा पाणी मारितो उखळ्या, मारितो उखळ्या गरुड खांबाला साकळ्या, मारितो उखळ्या गरुड खांबाला साकळ्या. भरली चंद्रभागा पाणी शिरल गावात, उभा कुंडलिक नावत, उभा कुंडलिक नावत. भरली चंद्रभागा पाणी लागल लिंबाला, लागल लिंबाला उभा गरुड खांबाला, देवबाई कुंडलिक उभा गरुड खांबाला, उभा गरुड खांबाला, उभा गरुड खांबाला. भरली चंद्रभागा पाणी लागल वडाला, पाणी लागल वडाला भक्त कुंडलिक बुडाला, पाणी लागल वडाला भक्त कुंडलिक बुडाला. पंढरी पंढरी पाहिली लई बार, पंढरी पंढरी पाहिली लई बाऱ्या, नाही राहिली ध्यानात आणखी जायाच मनात, नाही राहिली ध्यानात आणखी जायाच मनात. देवाबाई विठ्ठलाला आणखी जायाच मनात, आणखी जायाच मनात, नाही राहिली ध्यानात.